चाललो.
नमस्कार आणि रामराम मंडळी.
मला सुट्टी नाही आहे.
तर खूप दिवसातनं vlog येतोय आपला, कारण आता यूट्यूबला ॲक्टिव्हच नाही आहे मी.
चला.
तर सध्या तरी अंशूच्या ॲडमिशनच्या धावपळीत आहे मी आणि अंशूला कुठं ॲडमिशनच मिळेना झालं आहे, कारण उशीर झाला आम्हाला ॲडमिशन करायला. तर 2-3 ठिकाणी गेलो होतो, तिथं काय माझा अंशू इंटरव्ह्यूमध्येच पास नाही झाला, कारण अंशू खूप बोलत नाही असं कोणासमोर, त्याला फक्त माझी सवय आहे, त्याच्यामुळं ना आणि असा बडबड करत असतो. हां, गुड गुड. आणि मग एका ठिकाणी घेऊन आलो इथं, तर त्यांनी अजिबातच तोंडातून आवाजच काढला नाही आणि कुठंच अंशू नाहीच बोलला, कारण फक्त सवय माझी आहे त्याला. आता पण त्याला फक्त TV बघायची आहे, अंशूची सिरियल लाव म्हणतोय, म्हणजे त्याला डोरेमॉन बघायचं आहे. आणि अंशूला TV बघायला फार आवडतं, अभ्यास करायला अजिबात आवडत नाही. पण आता घरी आल्यावरती एका ठिकाणी ॲडमिशन तर त्याचं झालं आहे, पण घरी आल्यावरती त्याला लिहायला शिकवायचं चाललं आहे, कारण अंशूला जास्त अजून लिहिता वगैरे नाही येत, पण प्रयत्न चालू आहे. मला असं वाटतं मुलांच्या डोक्यावरती एवढा ताण नाही द्यायचा अभ्यासाचा, कारण माझ्या लहानपणी तर मी खूप उशिरा शाळेला गेले. खरं सांगायचं तर मी शाळेलाच फार कमी गेली आहे. तर एवढ्या मुली असल्यावरती कोण शिकवतं, पण ते माझी शिकायची इच्छा असल्यामुळं मी शिकले. आणि अंशला जास्त त्रास द्यावा असं मला पण नाही वाटत. आणि किती छोटी छोटी पोरं आहेत, त्यांच्या वजनापेक्षा त्यांच्या पाठीवर ते पुस्तकांचं ओझं जास्त आहे असं मला तरी वाटतं. म्हणून मी जास्त अंशूला असं अभ्यास करायला वगैरे नाही देत ताण अजिबात. तिथून ॲडमिशनचं बघितलं आणि मग मी इथं कपड्याच्या दुकानात आले. मला घरी घालायला टी शर्ट्स घ्यायचे होते आणि मग इथं मला टी शर्ट जसे पाहिजे तसे काही भेटले नाही. मग चुपचाप घरी गेले आणि इथं मी रेग्युलर येत असते मला काही कपडे पाहिजे असले तर, कारण आम्ही इकडे पहिलं राहायला होतो, त्यामुळं इथं सवय जिथं झालेली आहे आपल्याला एखाद्या वस्तू घ्यायची वगैरे किंवा ज्या एरियाची सवय झालेली असते तो एरिया आपला असा वाटतो. त्यामुळं मी या एरियात राहायला होते, त्यामुळे हा एरिया मला फार जवळचा वाटतो, त्यामुळे इतक्या दुरून येऊन मी इथं शॉपिंग करते. जरासं हे विचित्र आहे, पण येते बाबा मी इतक्या लांब येते. आणि काही नाही, मग टी शर्ट घेतलं, आवडलं नव्हतं तरी घेतलं, का तर दुकानात आलो आहे मग घेतलंच पाहिजे आणि असंही घरी वापरायला पाहिजे होतं, त्यामुळं जे असेल ते घ्यावं. आणि नंतर ॲडमिशनचं फायनल झालं एका ठिकाणी आणि मग इथं मिसळचं नवीन हॉटेल सुरू झालं आहे. मग अंशच्या पप्पांना मिसळ खायचीच होती, मग आम्ही आलो आणि मिसळ खातो असं म्हणाले आणि पावभाजी खाल्ले. तर माझा अवतार बघून तुम्हाला समजलंच असेल की मी किती थकली आहे. खरंच खूप थकले होते, कारण खूप 2 दिवस झालं खूप school फिरलो, कुठेच ॲडमिशन मिळत नव्हतं, ॲडमिशन फुल आहेत सगळीकडे. आणि अंशूला आता TV बघायची आहे, तो आवाज चालू कर TVचा म्हणायला लागला आहे. आणि मग झालं ॲडमिशन, त्याची खुशी पण होती, आनंद पण होता. म्हणून मग म्हटलं चला जाऊ दे, खायचे नाही यांना पावभाजी खाऊ दे. मिसळ खायची होती पण पावभाजी घेतली त्यांनी आणि मग मी माझ्यासाठी पण घेतली. आणि मग हे अशा वेगळ्या प्रकारची अशी तंदुरी पावभाजी अशी कशी तरी वेगळी होती. नवीन शॉप, नवीन हॉटेल सुरू.
बनवतंय.
पास्ता.
का बरं बायको जेवण बनवत नाही?
सुट्टी आहे ना त्यांना.
तर मग कशी मजा आली पोराचं ऍडमिशन करायला?
छान वाटलं.
हा ना, कधी मोठा झाला कळलंच नाही ना.
आता 12 तारखेपासून school चालू होईल.
हा, मग मी लवकर उठणार बाबा.